Walmik कराडने शेतकऱ्यांना फसवलं त्याचा आणखीन एक धक्कादायक व्हिडिओ आला. त्यामध्ये फक्त वाल्मिक कराडच नाही तर धनंजय मुंडेचं देखील शेतकऱ्यांनी नाव घेतलंय. अगोदरच सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी walmik karad या घटनेचा मास्टर माइंड आहे आणि त्याच्या सांगण्यावरूनच santosh deshmukh यांची निर्घृणपणे हत्या झाली आणि त्याबद्दल SIT पथकाने कोर्टामध्ये walmik karad विरोधात पुरावे देखील दाखल केले. विशेष म्हणजे वाल्मिक कराडला या घटनेमध्ये कोण सपोर्ट करत आहे, पण अशामधूनच दुसऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी walmik karad आणि dhananjay mundeवरती आरोप केलाय. त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याकडून हार्वेस्टर मशीन घेण्यासाठी 8 लाख रुपये घेतले होते आणि ही मशीन सरकारी अनुदानामधून मिळणार होती, परंतु बरेच दिवस होऊन गेले, शेतकऱ्यांना ती मशीनही मिळाली नाही आणि 8 लाख रुपये पुन्हा रिटर्न मिळाले नाही. या शेतकऱ्यांनी सांगितलं होतं, dhananjay munde म्हणाले walmik karad जसं सांगाल तसं करा, तुम्हाला हार्वेस्टर मशीन मिळतील. म्हणजे याचाच अर्थ की walmik karad आणि dhananjay munde या दोघांचाही शेतकऱ्यांना फसवण्यामध्ये तितकाच हात आहे. आणि याचं विशेष म्हणजे जेव्हा dhananjay munde कृषी मंत्री होते त्या दरम्यान हे सर्व घडलेलं आहे. सरकारला एवढा ठोस पुरावा मिळाला तरी देखील walmik karad विरुद्ध आणखीन पुरावे पाहिजेत. तर दुसरीकडे dhananjay mundeचं नाव जोडलं जात आहे तरी देखील dhananjay munde आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देत नाही. नेमकं अगोदर शेतकरी काय म्हणाले, कशा प्रकारे त्यांना walmik karad dhananjay mundeने फसवलं ते ऐका.
ऊस तोडणी यंत्र आहे. ऊस तोडणी यंत्र मी 2020-21 साली घेतलेलं आहे. आम्हाला सरकारचं अनुदान 40% मिळावं म्हणून आम्ही 2022 साली साखर संकुल पुणे शिवाजीनगर येथे अनुदान मिळण्यासाठी अर्ज केले होते. सर्व हा यंत्र हार्वेस्टर मालक लोकांनी निवेदन दिल्यानंतर तिथल्या साहेबांनी, त्यावेळेला साखर आयुक्त शेखर गायकवाड साहेब होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही मुंबईला ह्याच्यावर चर्चा करायला जा, माझ्या अखत्यारीतला हा विषय नाही. म्हणून आम्ही कृषी मंत्र्याबरोबर 2022 साली 23 साली चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आम्हाला यंत्र dhananjay munde, त्यावेळेला कृषी मंत्री dhananjay munde होते आणि आम्हाला अनुदान मिळावं यासाठी त्यांच्याबरोबर सह्याद्री अतिथीगृहावर मिटिंग झाली.
कोण होते ते?
त्या मिटिंगमध्ये dhananjay munde, कृषी मंत्री dhananjay munde यांनी असणारी सर्व कागदपत्रं म्हणजे मशीनची खरेदी, मशीनचे बँकेचं कर्ज, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, इतर जे काही वस्तू आहेत त्या सर्व, कारखान्याचे शिफारसपत्र सर्व दिल्यानंतर तुम्ही walmik karad यांची गाठ घ्या, वाल्मिक कराडकर ही सगळी कागदपत्रं द्या आणि ते सांगतील त्या पद्धतीने ते त्यांची पूर्तता करा आणि नंतर त्या मुंबईच्या अतिथीगृहावर मिटिंग झाल्यानंतर पुन्हा वाल्मिक कराडबरोबर आमच्या संघटनेची मिटिंग झाली. वाल्मिक कराडने सांगितलं की प्रत्येकी 8 लाख रुपये एका फाईलबरोबर द्या, मग तुम्हाला आम्ही 40% अनुदान मिळवून देतो. असं सांगितल्यानंतर आमच्यातील काही लोकांनी 80-85 लोकांनी पनवेलमध्ये त्यांना 8-8 लाख रुपयाची पूर्तता केली. राहिलेल्या लोकांनी परळीमध्ये जाऊन अनुसया लॉजवर 4 फेब्रुवारी 2023 रोजी राहिलेल्या लोकांनी अनुसया लॉजवर प्रत्येकी 8 लाख रुपयाप्रमाणे पैसे दिले. परळीमध्ये walmik karad यांना दिले. dhananjay mundeंच्या सांगण्यावरून walmik karad यांना 8-8 लाख रुपये दिले. त्यावेळेला त्यानंतर मार्च महिन्यात हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये झालं. त्याच्या अगोदरची केस अशी आहे, केंद्र शासनाने या यंत्रासाठी 390 कोटी रुपये मंजूर केलेले होते. त्या सगळ्या कर्ज अनुदान मंजूर केल्यामुळं आम्हाला पुन्हा 40% अनुदान मिळेल ह्या भावनेपोटी dhananjay mundeंच्या सांगण्यावरून walmik karad यांना परळीमध्ये प्रत्येकी 8 लाखाप्रमाणे 140 लोकांची पूर्तता करून त्यांना पैसे दिले होते. हिवाळी अधिवेशनात आमचं हार्वेस्टर मशीनसाठी अनुदान देण्याचे कुठेही उल्लेख दिसला नाही. त्यानंतर आम्ही त्यांना आमच्या कामाचं काय असं विचारलं असता प्रत्येक वेळी walmik karad यांनी देवाच्या खोट्या शपथा घेऊन पुढल्या महिन्यात होईल, पुढल्या 15 दिवसात होईल असे करत करत बरेच दिवस ढकलले. पण आमचं अनुदानही मंजूर झालं नाही आणि आमचं पैसे मागितले तर पैसेही दिले नाहीत. त्यानंतर आम्ही लोकसभेच्या इलेक्शनच्या काळात बीडमध्ये कृषीमंत्री dhananjay munde यांची प्रचाराची सभा होती, पंकजाताई मुंडे उमेदवार असणाऱ्या उमेदवाराच्या. त्यावेळेला आम्ही सर्वांनी मिळून त्यांना वेळ मागितला. त्यांनी सांगितलं 5 मिनटं वेळ देतो. वेळ आम्हाला एका हॉटेलमध्ये बोलवून घेतलं. ते स्वतः मात्र चौथ्या मजल्यावर बसून राहिले आणि आम्हाला सगळ्यांना खालच्या फ्लोअरवर बसवलं. आणि dhananjay mundeंनी walmik karad यांना फोन करून सांगितलं की हे सगळी लोकं आलेले आहेत, यांचं काय ते व्यवस्थित उत्तर दे, मला परत परत काय असं करायला लावू नको. आणि नंतर walmik karad आले. वाल्मिक कराडबरोबर 2 पोलीस संरक्षणात होते, त्यांच्या बॉडीगार्ड, त्यांच्याबरोबर तिथलेच 5-6 गुंड लोकं आले. आमच्या संघटनेतील जितू पालवे, नामदेव सानप, तोडकर, दळवी, मारकड यांना मारण्याचा प्रयत्न केला. जितू पालवेला मारल्यानंतर मी स्वतः पुढं होऊन थोडंसं मिटवण्याचा प्रयत्न केला आणि मिटवून म्हणलं आपल्याला पैसे थोडंसं थांबा, मारामारी करण्यापेक्षा पैसे, आपला जीव महत्त्वाचा आहे, पैसे महत्त्वाचे नाहीत. आणि नंतर मग आम्ही थांबलो.
त्यानंतर जितू पालव्यांना कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर जितू पालवे म्हणायचा, तुम्हाला पैसे पाहिजेत का तुमचा जीव प्यारा आहे. ह्या भीतीपोटी आम्ही त्यांना पैसे 3-3 वेळा मागितले तरी पैसे दिले नाही. आणि ह्या तक्रारी आम्ही दिल्यानंतर आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघातील खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आम्हाला बोलवून घेतल्यानंतर आम्ही आमची व्यथा त्यांच्या पुढे मांडली आणि त्यांनी SP साहेबांना फोन करून सांगितलं की तुम्ही यांची चौकशी करा, ह्यांना न्याय कसा मिळेल असं पहा, असं आमचे सुप्रियाताई सुळेंनी सांगितलं.
तुम्ही पोलीस स्टेशनला काही अर्ज तक्रार काय दिली का? ते 140 पैकी काय किंवा बारामती तालुक्यातले काय लोक आहेत?
नाही दिले. जितू पालवे यांनी सांगितलं होतं की तुम्हाला जीव प्यारा का पैसे प्यारा, मग आम्ही जीव प्यारा.
ते जितू पालवे कोण आहेत?
जितू पालवे हा तिथलाच एक मेजर आहे, मिलिटरीमॅन, रिटायर मिलिटरीमॅन माणूस आहे आणि वाल्मिक कराडचाच पाहुणा आहे.
रक्कम कशी दिली होती तुम्ही?
8-8 लाख 500-500 रुपये, 500-500 रुपयाच्या नोटा घेऊन दिले,
रोख दिली होती का? रोख दिली होती.
रोख स्वरूपात 140.
रोख दिले, रोख स्वरूपात.
आपण सर्वांनीच ऐकलं, बीड जिल्हा सोडून बारामतीमधील शेतकऱ्यांना walmik karad आणि मुंडेंनी फसवलं. म्हणजे जर प्रत्येक शेतकऱ्याकडून हार्वेस्टर मशीनसाठी 8 लाख रुपये घेतले तर या हिशोबाने करोडो रुपये शेतकऱ्यांचे या लोकांनी लुबाडलेत. तरी देखील सरकार आणखीन पुरावा मागतंय. तरी देखील वाल्मिक कराडचे वकील म्हणतात, सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडचं काही घेणं देणं नाही. walmik karad यांच्या पत्नी आई म्हणतात, आमचा वाल्मिकांना लोकांना मदत करतो, तो लोकांना फसवणार नाही. मग या शेतकऱ्यांना कोणी फसवलंय? या घटनेवर आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा.